डिलिव्हरीनंतर घरातील आजी, मामी, काकी आईला सल्ला देताना दिसतात की हा पदार्थ खाऊ नको, बाळाच्या पोटात गॅस होईल किंवा बाळाच्या पोटात दुखेल. तर खरंच आईच्या खाण्याने बाळाच्या पोटात दुखते का? डिलिव्हरीनंतर आईने कोणता आहार घ्यावा आणि कोणता आहार टाळावा? नमस्कार, मी Doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad, स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Arogyacha Gurumantra with Dr. Smita Patil. आरोग्य तुमचं आणि गुरुमंत्र आमचा. 9 महिने प्रेग्नन्सीचा त्रास सहन करून आणि डिलिव्हरीच्या कळा सोसून जेव्हा एक स्त्री एका बाळाला जन्म देते तेव्हा त्या स्त्रीच्या शरीराची खरोखरच झीज झालेली असते. डिलिव्हरीनंतर आईच्या शरीराला पोषणाची गरज असते. आईचं शरीर खूप थकलेलं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये डिलिव्हरीनंतर आईने कोणता आहार घ्यावा हे आपण बघणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिलिव्हरीनंतर शरीरात होणारे बदल. डिलिव्हरीनंतर आईच्या शरीरात रक्तस्राव होत असतो, हार्मोन्स बदलत असतात, आईचे शरीर खूप थकलेले असते. एका अर्थाने डिलिव्हरीनंतर आईच्या शरीराची खूप झीज झालेली असते. अशा वेळेस योग्य आहार घेतल्यास जखमा लवकर भरून येतात, शरीराची झीज ही लवकर भरून येते, आईला दूध देखील भरपूर प्रमाणात येते आणि आईला शारीरिक आणि मानसिक बळ मिळते. त्यामुळे आहार हा औषधा इतकाच महत्त्वाचा आहे. डिलिव्हरीनंतर पहिल्या 7 दिवसात आईचा आहार हा कसा असावा? डिलिव्हरीनंतर आईची डायजेस्टिव्ह सिस्टीम ही वीक झालेली असते, इम्युनिटी पॉवर देखील कमी झालेली असते. अशा वेळेस आईने पचायला हलका आणि उष्णता देणारा आहार घ्यावा. अशा वेळेस आईने आहारात मूग डाळीची खिचडी, साजूक तूप, गूळ मेथीचे लाडू यांचा आहारात समावेश करावा. या काळात प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी आईने हळदीचे दूध घ्यावे. त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ, शेपूचे सूप यांचा आहारात समावेश करा. हे पदार्थ आईला दूध येण्यासाठी उपयुक्त ठरतात. या काळात आईने जास्त मसालेदार किंवा थंड पेय टाळावेत. दुसऱ्या आठवड्यापासून आईने आहारात कोणता बदल करावा? दुसऱ्या आठवड्यापर्यंत आईची डायजेस्टिव्ह सिस्टीम ही सुधारलेली असते. त्यामुळे आईने आहारात पोळी भाजी, फळभाज्या यांचा समावेश करावा. या काळात आईने सूप, डाळी, ताक, दुधाचे पदार्थ यांचा आहारात समावेश करावा. या काळात आईने सकस आहार घ्यावा. हा आहार एका वेळी न घेता थोड्या थोड्या अंतराने घ्यावा. या काळात आईने जास्तीत जास्त प्रोटीनयुक्त आहार घ्यावा. डिलिव्हरीनंतर आईने हळीवाचा आहारामध्ये समावेश करावा. आपल्याकडे डिलिव्हरीनंतर हळीवाचे लाडू, हळीवाची खीर आईला देण्याची खूप पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे.
हळीवाचे लाडू आईला दूध येण्यासाठी मदत करतातच, पण त्याचबरोबर आईच्या कमरेच्या स्नायूंना बळकटी देखील देतात. आईने दूध येण्यासाठी कोणते उपयुक्त पदार्थ खावेत? आईचे दूध वाढवण्यासाठी निसर्गामध्ये काही गोष्टी उपलब्ध आहेत, त्यालाच नॅचरल गॅलेक्टोगॉग असे म्हटले जाते. आईने शेपू, मेथीदाणे, सातू खावे. सातूमध्ये बीटा ग्लुकॅगॉन हे मोठ्या प्रमाणात असतात, जे की प्रोलॅक्टिन हार्मोनला स्टिम्युलेट करतात आणि त्यामुळे दूध येण्यास मदत होते. आईने आहारात हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करावा. हिरव्या पालेभाज्यांमध्ये फायटोइस्ट्रोजन आणि फायबर्स हे मोठ्या प्रमाणात असतात. फायटोइस्ट्रोजन रक्तवाढीस मदत करतात, तर फायबर्समुळे डायजेशन प्रॉपर होते. त्याचबरोबर आईने लसूण, जिरे, पांढरे तीळ, शेवग्याच्या शेंगा, शेवग्याच्या झाडाचा पाला यांचा आहारात समावेश करावा. आईचे दूध वाढण्यासाठी आईने हायड्रेटेड राहणे महत्त्वाचे आहे. हायड्रेशन मेंटेन राहण्यासाठी आईने भरपूर पाणी पिणे गरजेचे आहे. त्याच प्रमाणात आईने आहारात नारळ पाणी, फळांचा ज्यूस, ताक, दूध यांचा देखील समावेश करावा. त्याचबरोबर आईने आयर्न आणि कॅल्शियम सप्लिमेंट्स घ्यावेत. ओमेगा 3 आणि फॅटी ॲसिडयुक्त आहार घ्यावा. ओमेगा 3 हे बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटमध्ये मदत करते. ओमेगा 3 हे राजमा, पीज, अक्रोड, लीफी व्हेजिटेबल्स, नॉनव्हेज आणि फिश यामधून देखील मिळते. या दिवसात आईने कोणता आहार टाळावा? थंड पेय, कोल्ड्रिंक्स, फास्ट फूड जसे की पिझ्झा, बर्गर, मोमोज किंवा मैद्याचे पदार्थ, जास्त गोड किंवा तळलेले पदार्थ, चहा, कॉफी, मद्यपान, धूम्रपान आणि त्याचबरोबर आईने गोड आणि तळलेले तेलकट, तुपकट जास्त खाऊ नये. याने आईचे अननेसेसरी वजन वाढते. आईसाठी विशेष टिप्स. आईने शक्य असल्यास गरम आणि ताजे अन्न खावे. आईने आहारात नवरस आहाराचा समावेश करावा. आईने भरपूर विश्रांती घ्यावी, तसेच स्ट्रेस फ्री राहावे. या काळात घरातल्यांनी आईची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. आई एक सुपर वुमन आहे. डिलिव्हरीनंतरचा आहार हा आईच्या आणि बाळाच्या आरोग्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचं पाऊल आहे. लक्षात ठेवा, आई निरोगी तर बाळ निरोगी. आहार हीच खरी शक्ती. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.